प्रचंड गरमीमुळे सतत काहीतरी आपल्याला थंडगार खायची इच्छा होते आणि मुलांनाच काय तर मोठ्यांचीही सतत आईस्क्रीम खाण्याची डिमांड असते. तर घरच्या घरी कमीत कमी खर्चामध्ये एकदम सोप्या पद्धतीने पार्लेजी बिस्किटपासून आज आपण कुल्फी बनवतोय. यामध्ये खवा, मिल्क पावडर किंवा क्रीम यापैकी आपण काही वापरणार नाहीये. सगळ्यात पहिल्यांदा अर्धा लिटर दूध गरम व्हायला ठेवायचं आहे. कुठलंही दूध तुम्ही इथे वापरू शकता. दूध आपल्याला फक्त उकळवून घ्यायचं आहे, आटवून वगैरे घ्यायचं नाही आहे. या कुल्फीसाठी खूप जास्त तामझाम किंवा कष्ट लागणार नाही आहे, झटपट बनते. इथे मी ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत 3, थोड्याशा मोठ्या साईजमध्ये आहेत त्यामुळे मी इथे 3 वापरते. जर छोटा साईज असेल तर 4 ब्रेडच्या स्लाइस तुम्ही इथे वापरू शकता. याच्या आपल्याला कडा काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे काट कट करून घ्यायचे आहेत. हे काट आपल्याला फेकून द्यायचे नाही आहेत, त्याचे ब्रेड क्रम्स बनवून तुम्ही कुठल्याही कटलेटला किंवा इतर पदार्थामध्ये वापरू शकता. स्पेसिफिक यासाठी कुठला वेगळा ब्रेड असा वापरायचा नाही आहे, नॉर्मल कुठलाही सँडविच किंवा मिल्क ब्रेड जो अवेलेबल असेल तो तुम्ही इथे घेऊ शकता. दुधाला एक उकळी आली आहे. दूध आता मी हे गॅसवरून खाली उतरून घेते. आता बाकीचं आपल्याला काही शिजवायचं नाही आहे, फक्त दुधाला एक हाय फ्लेमवरती उकळी काढून घेतली आहे. यामध्ये आता मी 0.75 कप साखर घालते. आपण नॉर्मल जी जेवणासाठीची छोटी वाटी असते ती मी 0.75 कप यामध्ये घातली आहे. गोड तुम्हाला जास्ती आवडत असेल तर 1 वाटी साखर तुम्ही यामध्ये घालू शकता, पण हे 0.75 वाटीचं प्रमाण एकदम व्यवस्थित आहे, व्यवस्थित गोडीला होतं. आता या गरम दुधामध्ये आपण ही साखर घातली आहे, कारण ही साखर आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायची आहे. गरम दुधामध्ये घातल्यामुळे ती पटकन विरघळेल. ही साखर आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायची आहे आणि दूध पण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. साखर यामध्ये विरघळली आहे. आता मी हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवते. इथे मी काही ड्रायफ्रूट घेतलेत, बारीक आणि पातळ असे मी कट करून घेते. तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथे काजू, बदाम आणि पिस्ता बारीक बारीक कट करून घेतलाय. आता इथे दूध पूर्ण थंड झालंय, साखर पूर्ण विरघळली आहे. आता ज्या 3 ब्रेडच्या स्लाइस घेतल्या होत्या त्याचे आपल्याला तुकडे करून यामध्ये घालायचे आहेत. यामध्ये आता पार्लेजी बिस्किट घालायचं आहे. छोटं पॅकेट येतं ते मी घेतलं आहे. यातले 4 बिस्किट आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे, यापेक्षा कमी किंवा जास्ती अजिबात घालू नका. वेलची पूड अर्धा छोटा चमचा घालायची आहे. कट केलेले ड्रायफ्रूट्स मी थोडेसे यामध्ये घातले आहे, नंतर आपण बारीक केलेले वरून घालणार आहे त्यामुळे ते थोडे मी बाजूला ठेवलेत. यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुल्फीचा फ्लेवर याच्यामुळे अप्रतिम असं येतो. यामध्ये मी जायफळ किसून घालते, तर त्याची पूड न बनवता अशा पद्धतीने किसून घातल्यामुळे त्याचा फ्लेवर त्यामध्ये फ्रेश असा उतरतो आणि छान येतो. हे सगळं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे जर गरम असेल तर पूर्ण थंड करून घ्यायचं आहे.
जर तुमच्याकडे पेढे असतील तर ते देखील तुम्ही 5 ते 6 यामध्ये घालू शकता, त्याच्यामुळे पण या कुल्फीला छान चव येते. नसेल नाही घातले तरी चालेल, माझ्याकडे नाही आहेत, मी ते घातलेले नाही आहेत. आता हे आपल्याला एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे मी आता मिक्सरला फिरवून घेते. हे सगळं भिजल्यामुळे लगेच बारीक होतं. छान एकजीव होण्यासाठी हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे आपण पाहताय छान एकसारखं असं हे मिश्रण तयार झालं आहे. यामध्ये खवा किंवा मिल्क पावडर, क्रीम काही वापरलेलं नाही आहे आपण. एकदम साध्या सोप्या पद्धतीने हे मिश्रण तयार केलं आहे. कुल्फी सेट करण्यासाठी इथे मी कुल्हड घेतलं आहे. तुमच्याकडे नसेल तर ती कशी सेट करायची ते मी पुढे सांगितलं आहे. या कुल्हडमध्ये मी हे मिश्रण घालून घेते आहे. दोन्ही कुल्हडमध्ये भरून घेते मी. याच्यावरती बारीक कट केलेलं आहे काजू, बदाम, पिस्ता घालायचे आहेत. याच्यावरती लावण्यासाठी इथे मी फॉईल पेपर लावते दोन्हीला आणि त्याच्यावरती रबर लावून घेते. तुमच्याकडे फॉईल नसेल तर प्लास्टिक पेपर तुम्ही याच्यावरती लावू शकता. आता मी सांगते तुम्हाला की कुल्हड तुमच्याकडे नसेल तर अशा पद्धतीचा कुठलाही डबा तुम्ही इथे घेऊ शकता, प्लास्टिकचा, स्टीलचा किंवा काचेचा. त्यामध्ये हे मिश्रण ओतायचं आहे. वरून ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि याला झाकण लावायचं आहे. शक्यतो कुल्फी सेट करण्यासाठी जो तुम्ही डबा घ्याल तो एअरटाईट असावा, म्हणजे त्यामध्ये बर्फाचे क्रिस्टल जमा होणार नाहीत. ही कुल्फी आपल्याला फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ठेवायची आहे. 7 ते 8 तास किंवा रात्रभर ही कुल्फी आपल्याला सेट करून घ्यायची आहे. मी इथे रात्रभर ही कुल्फी फ्रीझरमध्ये ठेवली होती. आता ही मी बाहेर काढते. एकदम कमीत कमी खर्चातली आणि झटपट होणारी बिना तामझामची ही कुल्फी तुम्हाला आवडली आहे का मला कमेंट करून नक्की सांगा. आता याचं आपल्याला झाकण काढायचं आहे किंवा फॉईल काढायचं आहे. कुल्फी काढल्या काढल्या लगेच ती खाता येत नाही, थोडीशी कठीण असते, त्यामुळे हातावरती थोडीशी रब केल्यानंतर, त्याला थोडीशी उष्णता दिल्यानंतर मस्त अशी निघते. एकदा या पद्धतीने कुल्फी बनवून बघा, तुम्हाला विश्वास बसणार नाही की ही आपण ब्रेड आणि पार्लेजी बिस्किटपासून बनवली आहे. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही ही एकदम साध्या सोप्या पद्धतीने कुल्फी बनवू शकता. बाहेरच्या कुल्फीमध्ये माहीत नाही की काय काय साहित्य घातलेलं असतं, कसलं दूध वापरलेलं असतं, त्यापेक्षा एकदम बिना तामझामची ही कुल्फी तुम्ही घरी बनवू शकता. फक्त कुल्हडमध्येच नाही तर डब्यामध्ये देखील खूप छान अशी कुल्फी सेट होते. अप्रतिम अशी चवीची ही कुल्फी बनते. तुम्ही नक्की बनवून बघा. recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. ही कुल्फी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. धन्यवाद.